नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या, म्हणजे विचार करायला लावणाऱ्या मराठी कादंबरीबद्दल बोलणार आहोत, व पु काळेंची ही वाट एकटीची. आपण या कादंबरीचा, काय म्हणतात त्याला, सविस्तर उलगडा करणार आहोत. कथानक, पात्र आणि त्यातले खोल विचार समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
म्हणजे या विश्लेषणाचा उद्देश काय, तर त्या नायिकेचा जो एकाकीपण पण तत्वनिष्ठ प्रवास आहे तो समजून घेणं. एका स्त्रीने स्वतःच्या मूल्यांसाठी समाजाविरुद्ध, अगदी जवळच्या माणसांविरुद्ध उभं राहायचं ठरवलं तेव्हा काय घडलं? चला बघूया हा प्रवास.
हो, कारण ही फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाहीये. ही एका विचारासाठी, मूल्यांसाठी केलेल्या संघर्षाची कहाणी आहे. आणि यात जो प्रामाणिकपणा आहे ना, तो अगदी टोकाचा आहे आणि त्याचे परिणामही तसेच. आपल्याला विचार करायला लावणारी ही कादंबरी आहे.
तर मग सुरुवात करूया नायिकेपासून, विद्युलता, जिला सगळे बाबी म्हणतात. कशी आहे ही बाबी? म्हणजे सुरुवातीपासूनच तिचं वेगळेपण जाणवतं. तेजस्वी, निर्भीड, थोडीशी हट्टी आणि महत्वाचं म्हणजे स्वतंत्र विचारांची.
बरोबर. मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली असूनही समाजाची बंधनं, लोकांची भीती या गोष्टींचा तिच्यावर काही परिणाम होत नाही.
आणि हेच तिचं वैशिष्ट्य नाही का? हेच तिच्या पुढच्या आयुष्याची दिशा ठरवतं असं वाटतं.
अगदी. हा तिचा स्वभाव म्हणजे फक्त वरवरचा बंडखोरपणा नाहीये. ते तिच्या अस्तित्वाचा भाग आहे. तिची ही निर्भीडता, तिची स्वतंत्र वृत्ती तिला एका वेगळ्या अम, खडतर वाटेवर घेऊन जाते.
पुढे मग कथेला वेग येतो. दाजीसाहेब जोगलेकरांचा मुलगा शेखर, त्याच्याशी तिचं नातं जुळतं.
हो, दोघांमध्ये आकर्षण आहे, प्रेम आहे आणि मग ते नात्यात काही सामाजिक संकेत ओलांडतात.
आणि त्याचा परिणाम, लग्नाआधीच बाबी गरोदर राहते.
इथे कथेला एक मोठी कलाटणी मिळते. त्या काळात आणि खरं तर आजही ही परिस्थिती खूप म्हणजे खूपच आव्हानात्मक आहे. पण इथेच बाबी आणि शेखर यांच्यातला मूळ फरक समोर येतो. दोघांच्या मूल्यांची कसोटी लागते इथे. जबाबदारी घेण्याची क्षमता तपासली जाते.
साहजिकच आहे. घरातून प्रचंड विरोध होतो. वडील तर समाजाला घाबरणारे, ते खूप विरोध करतात.
पण बाबी ती ऐकायलाच तयार नाही.
नाही, तिला ते मूल हवंय, समाजाची, कुटुंबाची पर्वा न करता. आणि मग ती एक धाडसी पाऊल उचलते.
कुंट?
घर सोडते, एका खोलीत स्वतंत्र राहायला जाते.
बापरे.
हा तिच्या संघर्षाचा पहिला मोठा टप्पा म्हणायचा.
इथे ती फक्त कुटुंबाविरुद्ध नाही, तर पूर्ण समाजाच्या नियमांविरुद्ध, व्यवस्थेविरुद्ध उभी राहते.
तिचा हट्टीपणा इथे धाडसाचं रूप घेतो.
बरोबर.
आणि इथे तो प्रश्न उभा राहतोच, समाजाची मान्यता महत्वाची की आपलं स्वातंत्र्य, आपला निर्णय महत्वाचा?
पुढे ती बाळाला जन्म देते, पण त्यानंतरचा प्रवास सोपा नाहीये.
अजिबात नाही.
समाज टोचून बोलतो, नातेवाईक पाठ फिरवतात, आर्थिक अडचणी येतात.
पण ती सगळं सहन करते धैर्याने.
हो, आणि हे महत्वाचं आहे की तिचा हा निर्णय फक्त भावनेच्या भरात घेतलेला नाहीये. त्यामागे तिची ठाम विचारसरणी आहे, तिची तत्व आहेत. म्हणूनच संकटं आली तरी ती डगमगत नाही. तिची ती आतली शक्ती, ती तत्वनिष्ठा तिला टिकवून ठेवते.
उलट अडचणींमुळे तिचा निर्धार अजून पक्का होतो.
अगदी.
मग काही वर्षांनी कथेत शेखर परत येतो. हम्म. परदेशातून शिकून आलेला, स्थिरावलेला.
हो, आणि तो बाबीशी लग्न करायला तयार होतो, पण एक अट घालतो.
अट? कसली अट?
तो मुलाला स्वीकारणार नाही.
काय?
हो, कारण त्याला समाजातली प्रतिष्ठा, आपलं स्थान हे मुलाच्या अस्तित्वापेक्षा जास्त महत्वाचं वाटतं.
म्हणजे बघा, हा शेखर म्हणजे समाजाचं प्रतिबिंबच आहे की नाही?
बरोबर.
वरवर आधुनिक विचारांचा वाटतो, पण जबाबदारी घ्यायची वेळ आली की सामाजिक प्रतिष्ठा, लोकापवादाची भीती हे सगळं वरचढ ठरतं.
प्रेम आहे, पण किंमत मोजायची तयारी नाही.
हाच तो दांभिकपणा लेखकाने बरोबर पकडल्या शेखरच्या पात्रातून.
आणि यावर बाबी काय करते?
काय असेल तिची प्रतिक्रिया?
ती क्षणभरही विचार न करता त्याला ठाम नकार देते.
अच्छा.
तिच्यासाठी मुलाचं अस्तित्व, स्वतःचा आत्मसन्मान, नात्यातला प्रामाणिकपणा हे सगळं समाजाच्या खोट्या प्रतिष्ठेपेक्षा खूप मोठं आहे.
हा नकार म्हणजे फक्त शेखरला नाही, तर समाजाच्या त्या दांभिकतेलाच दिलेला नकार आहे.
आणि इथेच तिची एकटीची वाट अजून पक्की होते.
हा तिच्या व्यक्तिमत्वाचा आणि तत्वनिष्ठेचा कळस आहे, नाही का?
हो.
कारण एरवी लोक काय करतात, तडजोड करतात सुरक्षितेसाठी, मान्यतेसाठी. पण बाबीसाठी तिची तत्व ती कुठल्याही तडजोडीच्या पलीकडची आहेत.
हा नकार म्हणजे तिने स्वतः निवडलेल्या एकाकीपणावर शिक्कामोर्तब करण्यासारखा आहे.
निवड सोपी नाहीये, पण तिच्यासाठी ती अनिवार्य आहे.
आणि हा संघर्ष पुढे चालूच राहतो. समाज नावं ठेवतो, जवळचे लोक दूर जातात, आर्थिक अडचणी.
हम्म.
अर्थात काही मोजके विचारी लोक तिला समजून घेतात, आधार देतात, पण मुख्यत्वे ती एकटीच असते.
आपल्या मुलाला वाढवत राहते.
हो, पण कथा इथे संपत नाही. शेवटी एक खूप धक्कादायक, मनाला चटका लावणारं वळण येतं.
काय होतं?
ज्या मुलासाठी तिने एवढं सगळं केलं, समाजाशी लढली, तो मुलगा मोठा झाल्यावर तिच्या मूल्यांपासून अगदी दूर जातो.
म्हणजे?
तो खोटं बोलतो, फसवेगिरी करतो.
अरे देवा.
आणि हे बाबीला सहन होत नाही. ज्या सत्यासाठी, ज्या मूल्यांसाठी तिने आयुष्यपणाला लावलं, तीच मूल्य तिचा मुलगा पायदळी तुडवतोय, हे तिला बघवत नाही.
तिच्यासाठी हे असंही असणार.
हो, तिची तत्वनिष्ठा इतकी टोकाची आहे की ती आपल्या पोटचा मुलाशीही नातं तोडून टाकते.
काय म्हणताय, मुलाशी पण?
हो.
हा शेवट खरंच खूप वेदनादायी आहे. पण विचार केला तर बाबीच्या व्यक्तिरेखेला साजेसा आहे, तिच्या तत्वनिष्ठेला धरून आहे.
खरंच, ही वाट एकटीची हे शीर्षक इथे एकदम सार्थ ठरतं. ती अक्षरशः एकटी उरते शेवटी.
हम्म.
आता आपण ह्या पात्रांच्या गुणदोषांवर बोलूया का थोडं?
सुरुवात अर्थातच बाबीपासून.
हो.
गुण तर आपण पाहिलेच, तेजस्वी, निर्भीड, आत्मनिर्भर, तत्वनिष्ठा, अन्यायापुढे न झुकणारी.
पण तिच्या याच गुणांमध्ये तिच्या मर्यादा पण आहेत असं वाटतं मला.
म्हणजे कसं?
तिचा तो हट्टीपणा, तिची ती कमालीची तत्वनिष्ठा, ती तिला इतकी कठोर बनवते की भावनिक पातळीवर ती जराही तडजोड करत नाही.
हम्म, म्हणूनच ती मुलालाही दूर करते. तिची जी ताकद आहे तीच तिला इतरांपासून, अगदी जवळच्या नात्यांपासून पण तोडते.
तिचं सामर्थ्यच तिची शोकांतिका ठरतं का, असा प्रश्न पडतो.
अगदी.
मग दुसरा महत्वाचा पात्र शेखर.
हम्म, शेखर.
सुशिक्षित, आकर्षक आहे, बाबीवर प्रेम पण करतो. कदाचित वरवरच असेल, पण तितकाच भित्रा आहे, जबाबदारी टाळतो.
समाजाची भीती आणि स्वतःची प्रतिष्ठा हे सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यासाठी. मुलापेक्षा, प्रेमापेक्षा मोठं.
तो एका सामान्य व्यवहारी माणसाचं प्रतीक आहे, तत्वांसाठी जगायच्या भानगडीत न पडणारा.
बरोबर. तो बाबीच्या अगदी विरुद्ध आहे आणि त्याच्यामुळेच बाबीचं वेगळेपण जास्त उठून दिसतं.
मग आहेत बाबीचे वडील.
हो, वडील.
सामान्य मध्यमवर्गीय पालक. मुलीची काळजी आहे त्यांना, पण समाजाची भीती त्यापेक्षा जास्त.
त्यामुळे मुलीच्या बंडखोर विचारांना ते पाठिंबा देऊ शकत नाहीत, उलट विरोध करतात.
ते त्या काळाच्या पारंपरिक मानसिकतेचं प्रतीक आहेत, बदलांना स्वीकारायला जड जाणारं.
अगदी.
आणि शेवटी बाबीचा मुलगा, ज्याच्यासाठी आईने सगळं पणाला लावलं.
तोच मोठा झाल्यावर आईच्या मूल्यांच्या विरोधात जातो, खोटं बोलतो, स्वार्थी बनतो.
ही एक प्रकारे काय म्हणतात त्याला, नियतीची थट्टाच आहे.
हो ना, हे नात्यांमधली गुंतागुंत दाखवतं. एका पिढीची मूल्य दुसऱ्या पिढीपर्यंत तशीच्या तशी पोचतीलच असं नाही.
आणि जेव्हा असं होत नाही तेव्हा संघर्ष होतोच.
बरोबर.
आणि अर्थात समाज आणि नातेवाईक आहेतच, बहुतेक नकारात्मक भूमिकेत, टोमणे, तिरस्कार, विरोध करणारे.
हो, पण काही अपवादही आहेत जे तिला समजून घेतात.
तर मग या सगळ्या कथानकातून आणि पात्रांमधून मुख्य विचार काय समोर येतात, म्हणजे थीम्स काय आहेत?
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा वाटतो तो म्हणजे स्त्रीचं स्वातंत्र्य आणि तिचा आत्मसन्मान.
हो, अगदी. या कादंबरीचा गाभाच तो आहे.
स्त्रीला स्वतःच्या अटींवर जगण्याचा हक्क आहे. बाबी समाजाच्या, कुटुंबाच्या चौकटींना आव्हान देते, आत्मसन्मानासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार होते.
ती फक्त स्वातंत्र्य मागत नाही, तर ते जगते.
अगदी.
दुसरा महत्वाचा मुद्दा तत्वनिष्ठा विरुद्ध नातेसंबंध, हा पण खूप महत्वाचा वाटतो.
हो, हा तर कथेचा केंद्रबिंदू आहे. बाबीच्या आयुष्यात तत्व ही नेहमीच नात्यांपेक्षा वरचढ ठरतात.
प्रियकराचं प्रेम असो वा मुलाचं नातं, ती तत्वांसाठी सगळी नाती पणाला लावते.
आणि याची किंमत तिला मोजावी लागते, एकाकीपणा.
हेच तर कादंबरी हेच दाखवते की मूल्यांसाठी जगण्याचा मार्ग किती खडतर आणि एकाकी असू शकतो.
हा एक विरोधाभास आहे. तिची नैतिकताच तिला इतरांपासून दूर नेते.
तिसरा मुद्दा समाजाची दांभिकता.
हम्म.
हा पण खूप मोठा मुद्दा आहे.
लग्नाशिवाय मूल झालं म्हणून समाज बाबीला वाळीत टाकतो, पण त्याच गोष्टीसाठी जबाबदार असलेल्या शेखरला मात्र प्रतिष्ठा मिळते.
हा दुटप्पीपणा आजही दिसतो समाजात. स्त्री आणि पुरुषांसाठी वेगळे नियम.
लेखकाने यावर अगदी अचूक बोट ठेवलंय. स्त्रीच्या चारित्र्यावर लगेच प्रश्न उठवणारा समाज पुरुषाच्या जबाबदारीकडे दुर्लक्ष करतो.
तीव्र सामाजिक टीका आहे ही.
आणि आई पण मातृत्वाच्या पारंपरिक कल्पनांना पण इथे आवाहन आहे.
कसं काय?
बाबी एकटीने मुलाला वाढवते, पण जेव्हा तो तिच्या मूल्यांपासून दूर जातो तेव्हा ती मातृत्वाच्या ओढीपलीकडे जाऊन तत्वांना महत्त्व देते.
हो, हे खरंच वेगळं आहे. सामान्यतः आईची माया सर्वश्रेष्ठ मानतात, पण इथे बाबीसाठी तिची तत्वनिष्ठा ती मातृत्वापेक्षाही मोठी ठरते.
मातृत्वाचा एक वेगळा कठोर पैलू दिसतो इथे.
हम्म.
आणि शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा विषय, एकाकीपणाचा अटळ प्रवास.
ही वाट एकटीची शीर्षकच सगळं सांगतं.
हो, शब्दशः आणि लाक्षणिक अर्थानेही. ती माणसं गमावते, नाती गमावते, शेवटी खऱ्या अर्थाने एकटी उरते.
पण हा एकाकीपणा म्हणजे तिचा पराभव नाही.
नाही, उलट तो तिच्या स्वाभिमानाचं, तिच्या अविचल तत्वनिष्ठेचं प्रतीक आहे.
अगदी.
थोडक्यात सांगायचं तर ही वाट एकटीची ही बाबी नावाच्या एका असामान्य स्त्रीच्या संघर्षाची, आत्मसन्मानाची आणि तिच्या टोकाच्या तत्वनिष्ठेची कहाणी आहे.
नात्यांच्या पातळीवरती अयशस्वी ठरली असं वाटू शकतं क्षणभर.
पण स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहून ती एका वेगळ्या अर्थाने जिंकते.
यातून मिळणारा संदेश महत्वाचा आहे. प्रत्येकाला, विशेषतः स्त्रीला, स्वतःची वाट निवडायचा अधिकार आहे. समाजाच्या टीकेपेक्षा आत्मसन्मान महत्वाचा आहे.
पण त्याचबरोबर
त्याचबरोबर तत्वांसाठी जगताना मोठी किंमत मोजावी लागते याची जाणीव पण ही कादंबरी करून देते.
आपल्या विचारांशी प्रामाणिक राहण्यात एक समाधान, एक नैतिक बळ असतं, जरी त्यासाठी एकाकीपणा स्वीकारावा लागला तरी.
बरोबर.
तर व पु काळेंची ही वाट एकटीची ही केवळ एका स्त्रीच्या प्रवासाची गोष्ट नाहीये.
नाही.
ती तत्वांसाठी जगण्याच्या ध्यासाचं आणि त्यातून येणाऱ्या अनिवार्य एकाकीपणाचं एक प्रभावी आणि अम, काहीचं अस्वस्थ करणारं चित्रण आहे.
नक्कीच. ही कादंबरी खूप प्रश्न उभे करते आपल्या मनात. तत्वांसाठी किती किंमत मोजावी, कुठे थांबावं?
आपल्या आयुष्यात तत्व आणि व्यावहारिक नातेसंबंध यात समतोल साधणं शक्य आहे का?
आणि जर नसेल तर निवड काय असावी? बाबीचा मार्ग योग्य होता की अयोग्य यावर कदाचित एकमत होणार नाही, पण तिच्या निवडीमागची शक्ती आणि त्या निवडीचे परिणाम ते आपल्याला नक्कीच विचार करायला लावतात.
याच विचारासोबत आजची चर्चा इथेच थांबवूया.